जे काम करतं ना त्याचीच मारा, त्याचीच मारा,
त्याचीच मारा.
मराठवाड्याला पावसाने झोडपले असून या भागात झालेल्या शेतमालाच्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे 3 दिवसाच्या दौऱ्यावर आहेत. बुधवारी त्यांनी भूम-परांडासहित सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातल्या गावांना भेट दिली. या भेटीदरम्यान अजित पवार भूम-परांडा मतदारसंघातल्या देवगाव खुर्द इथल्या पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी पोहोचले होते. गावात जाऊन त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला, पूरग्रस्त कुटुंबांची विचारपूस केली. शेतकऱ्याची शेतं, नुकसानग्रस्त घरं आणि उद्ध्वस्त झालेला संसार या साऱ्या गोष्टी त्यांनी प्रत्यक्ष पाहिल्या. यावेळी वेगवेगळ्या गावातल्या गावकऱ्यांना धीर देत आपलं सरकार शक्य त्या मार्गानं मदत करण्यासाठी ठोस पावलं उचलत असण्याचा विश्वास त्यांनी पूरग्रस्तांना दिला. मात्र यावेळेस एका पूरग्रस्त शेतकऱ्याने नोंदवलेला आक्षेप ऐकून अजित पवार यांच्यावर चांगलेच संतापल्याचं दिसून आलं. अजित पवार गावकऱ्यांशी संवाद साधत असतानाच एका शेतकऱ्याने आपली तक्रार मांडताना एक विधान केलं. हे विधान अजित पवारांना चांगलंच खटकलं आणि हातात माईक असतानाच त्यांनी त्या शेतकऱ्याला झापलं. आम्हाला कळतं ना, आम्ही काय इथे गोट्या खेळायला आलोय, असा सवाल अजित पवारांनी संतापून माईकवरूनच विचारला. सकाळी 6ला सुरू केलंय बाळा मी करमाळ्याला, जो काम करतो ना त्याचीच मारा, असं अजित पवार चिडून म्हणाले. अजितदादांनी केलेल्या या विधानाचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय? त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळा मी करमाळ्याला. म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा.
आता काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय.
विरोधकांनी आता अजितदादांच्या वक्तव्यावर जोरदार टीका करायला सुरुवात केली आहे. अजितदादांची असंवेदनशीलता दिसून आली. त्यांनी पाहणी दौऱ्याचा फार्स न करता मदत करण्याचं आवाहन विरोधकांनी केलंय.